लाईव्ह आलेलो आहे
तुमच्या आशीर्वादानं अयोध्या खूप चांगली झाली.
आणि लाईव्ह येण्याचं एक महत्त्वाचं कारण पण आहे.
कृपाने गेलो आम्ही तुमच्याच घरापाशी झाला आमच्या कोणाला असं काही काही नाही
आता बघा, लग्न सराईचा सीझन सुरू झालेला आहे आणि लोक मुली बघायसाठी जातात. विषय तिथून घेऊ. आता तुम्ही माझे नेहमी कॉमेडी व्हिडिओ बघत असता,
जाताना तुमचं दर्शन घेतलं, तुमचं दर्शन होते म्हणलं एक वेळ भेट घेऊन घेऊ तुमच्या.
परंतु मी तुम्हाला आजपर्यंत ही जे मी सांगायला लागलो हे माझ्या जीवनातला अनुभव सांगायला लागलो. कसं असते बघा, <coughs> आपण वर्गामध्ये, कॉलेजमध्ये, शाळेत शिकताना आपण मुली बघता, छोटं मोठं प्रेम होते, एक साईड वन साईड प्रेम करतात पोरं आणि अशा पद्धतीने स्वतःच्या जीवाची हानी करून घेतात आणि प्रेम करतात एकमेकांशी.
सत्कार केला
आता महाराष्ट्रात असं कितीतरी प्रकार घडायला लागले की मुलगा मुलगी एकमेकाशी प्रेम करतात आणि नेमकं आपण वर्गातल्या सर्वात सुंदर पोरीकडेच बघतो, जी आपल्याला ढुंकून पण विचारत नाही आणि आपल्याला विचारत पण नाही आणि आपल्याकडे बघत पण नाही आणि आपण तशाच मुलीकडे बघतो. आपण कधीही आपल्या हिताचं बघत नाही. अहो, अशा मुलीच्या प्रेमात पडा जी तुम्हाला व्हॅल्यू देते, किंमत देते आणि तशाच मुलीच्या मागं लागा. आणि आजकाल मुली किंमत कशाला देतात हे पण सर्वात महत्त्वाचा विषय आहे बरं का. तुमच्याकडं चांगलं शिक्षण पाहिजे, पैसा पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे, या गोष्टीला किंमत आहे. बाकी इतर कोणताही विषय त्यांच्या याच्यात नाही.
शक्ती पाहिजे दुसऱ्या
पोरी खर्च करणारा पोरगा बघतात, रिकाम टेकडा नाही बघत.
त्याग पाहिजे. त्यागाच्या हे गोष्टी
हा मुलींचा विषय आहे. मुलगी अशाच पोरांच्या प्रेमात पडते जो काहीतरी होतकरू असतो, काहीतरी चांगलं करणारा असतो. पागलाच्या मागं पोरी कधी लागत नाही, बरोबर आहे. आता आपण जेव्हा मुलगी बघायला जातो तेव्हा त्या मुलीचं आपल्याकडं किती अट्रॅक्शन आहे, विषय महत्त्वाचा आहे बरं का. तिचं किती अट्रॅक्शन आहे, तिची खरोखर इच्छा आहे का आपल्याशी लग्न करायची. आपण बघायला जातो, आई वडिलांसोबत बघतो, ती आपल्याला बघते, आपण तिला बघतो. त्याच्यानंतर काय चहा पाणी पोहे हा एक विषय येतो आणि त्यानंतर मग आपल्या आपल्या
खरं आहे, भगवंत आहे, पण जर का अगोदर धारा कोसळल्या
सरबीन एका असं होते, त्या पोरीला सरळ म्हणायचं, तुम्ही काय म्हणायचं, तुला खरोखर माझ्याशी लग्न करायचं असेल तरच तू कर,
25-25 जण ऐकून ते आणि मग ऐकून ते मग आपल्या अनुभवात आणतात, उतरवतात, आचरणात आणतात. वार्ता गाजली
आणि तुझं कोणी कुठं काही असेल
गेली
तर लग्नाचा विषय इथंच समाप्त करतो मी, आणि मीच कॅन्सल करून मीच निघून जातो.
ते
विषय महत्वाचा आहे, लक्षात घ्या, अतिशय महत्वाचा आहे. आणि नंतर काय करायचं, जी आपल्याला पसंत करते आपण तिला पसंत करायचं.
धारा माणसाला भक्तिपथाची मजबूत
मग ती काळी राव गोरी राव जशी असो तशी राव, आपण तिला व्हॅल्यू दिली पाहिजे, आपण तिची किंमत केली पाहिजे.
काम करते. काहीतरी
मित्रांनो, ही एक महत्त्वाचा विषय आहे.
ते
मी जरी कॉमेडी व्हिडिओ बनवत असेल पण मी माझ्या जीवनाचा सर्वात मोठा अनुभव तुमच्याशी शेअर करायला लागलो.
पवित्र तयार करते, वाढवतात. बघा पुढे
माझे कोणी नाही या जगात, तुम्ही आहे फक्त.
तयांचे करून ध्यान भगवंत म्हणतो
तुम्ही माझे मित्र, तुम्ही माझे दोस्त, तुम्ही सर्व मला बघणारे, माझी कॉमेड्या बघणारे, नेहमी वारंवार माझ्या कॉमेड्या बघता.
ते आमचे देवता ते म्हणजे आमचं अर्चन वंदन
आणि अशा पद्धतीने मी जीवनात एकटा आहे, मला कोणी नाही आहे, फक्त माझे म्हातारे आई वडील आहे बस, बाकी कोणी नाही.
ते वाचून ध्यान पाहिजे काही आवडत नाही, प्रिय नाही, गोष्ट नाही.
मी सिंगल व्हिडिओ बनवतो, तुम्हाला माहीत आहे. माझ्यासोबत कोणती लेडीज तुम्ही कोणत्याही व्हिडिओत बघितली नसेल आजपर्यंत, कारण आहेच नाही तर मी लेडीज आणू कुठून? हां, नाहीच आहे तर लेडीज आणू कुठून?
तयांचे आम्हाला व्यसन
म्हणून मी माझ्या पद्धतीने जसे व्हिडिओ बनायचे तसे बनवतो.
ते आमचे विधान, हे आमचे म्हणजे
तर विषय हा आहे आपला आजचा, की टॉपिक हे आहे की लग्न कोणत्या पोरीशी केलं पाहिजे.
भक्तीचे विधान आहे, म्हणजे सेवा आहे, सेवा
अहो, जिला तुमची किंमत असेल तिच्याशी लग्न करा ना, जिला तुमची किंमतच नाही तशा पोरीशी लग्न करून का करता?
की नाही? ते वाचून ध्यान त्याच्यामध्ये थांबले नाही.
खरं आहे की नाही?
किंबहुना समाधान ते वृत्तीचे
तर मित्र हो,
आमच्या दरबार आम्हाला
ज्या मुलीला आपण आवडत असेल मनापासून तशाच मुलीशी लग्न करा.
ते आम्हाला समाधान
आणि जी मुंबई, पुणे, आता तुम्ही खेड्यात राहता आणि पोरगी पसंत करसाल तुम्ही मुंबईची, ती कशी राहणार?
श्लोक प्रेमाची वार्ता
ती मुंबईतली पोरगी इकडं कशी राहणार तुमच्यासाठी?
अनुवादाची करू शकता माणूस परवा देवता
हे अशक्य गोष्ट आहे. अशक्य गोष्टीच्या मागे कधीही लागू नये माणसाने. जे शक्य आहे, जे खरं आहे, तेच खरं आहे.
वार्ता
एखादी मुलगी तुम्हाला व्हॅल्यू देत असेल, किंमत देत असेल, तर तिच्याशीच तुम्ही लग्न करा.
ते अनुवादाची करू शकतात, अनुवाद करतात.
हा माझा तुम्हाला एक प्रेमाचा आणि आनंदाचा असं मी तुम्हाला माझा विषय सांगितला.
ते भागवत काय करतात, अनुवाद करून त्याचं वर्णन करून भक्तिभावानं तुम्ही प्रयत्न करतात, करतात.
<clears throat> आणि मी तुमचा Arvind Shere,
ते माणूस परवा देवता
मी तुमच्यासाठी कॉमेडी व्हिडिओ नेहमी आणत असतो, नेहमी तुम्ही बघता, मला पसंत करता, लाईक्स करता.
परवा देवता मानतो.
काही काही व्हिडिओ 4-5 हजार, 10 हजारापर्यंत जातात. फेसबुकला पण माझं अकाउंट आहे, माझं पेज आहे, ते पण भरपूर लोक बघतात आणि मला जास्तीत जास्त हे करतात, व्हॅल्यू देतात त्या कॉमेडीला.
तयाचे आम्हा व्यसन
तर विषय महत्त्वाचा आहे, मुलींनी सुद्धा आई वडिलांना फसवू नये.
म्हणजे ध्यान आमचे ध्यान किंबहुना
ज्या मुलाशी लग्न करायचं आहे त्यालाच होकार द्यावा, नाही तर लग्न मंडपातून पोरगी पळून जाते.
हे का महत्वाचं आहे? तया लागी नृपा येणे हे
पत्रिका छापून देतात आई बाप बिचारे आणि पोरगी दुसऱ्याच्या मागच निघून जाते.
तया केली म्हणजे कीर्तने त्यांच्यामुळे
असं चुकीचं काम कधीही करू नका,
म्हणजे अवतार घेतो.
ही माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे.
तया लोट दिले पुढे त्याचा जीव प्राण उडवून टाकला एवढा अवतार
आता लग्न सराईचा सीझन चालू होत आहे. कृपया चांगल्यात चांगला मुलगा निवडा, चांगला जीवनसाथी निवडा. त्याचं ना आपलं पटलं पाहिजे, दोघांचं एकमेकाशी प्रेम टिकलं पाहिजे आणि तिनं आपल्यावर भरपूर आणि आपण तिच्यावर भरपूर प्रेम आपलं असलं पाहिजे.
कसे कसे बोलत तया संगाते वाढे म्हणजे
हा विषय महत्त्वाचा आहे. ठीक आहे. तर आज मी तुमच्यासमोर लाईव्ह आलो मित्रांनो,
विधी हा देह धन्य झाले. म्हणजे माणूस तर देह जगणार आवडे नृपमू
यूट्यूबला लाईव्ह आलो आणि तुम्ही मला काय
बापा त्यांना मैत्र
माझा व्हिडिओ चुकला असेल तर तुम्ही मला काही पण कॉमेंट्समध्ये लिहू शकता, माझा काहीही तुम्हाला ऑब्जेक्शन नाही.
काय ते विचारलं तरी तयाचे चरित्र ऐकते तेही प्राणाप्रवते आवडते तुमचे भक्ती चरित्राचे
तर बघा मित्रांनो, चांगला चांगला जीवनसाथी निवडा आणि चांगल्यात चांगल्या मुलीला जी आपल्याला किंमत देईल तुम्ही तिला किंमत द्या.
काय दशरथ महाराज त्याचे जे भक्त आहे ना त्याचं तरी चरित्र ऐकता ऐकता तुम्ही ते आम्हाला परत तुझी ये
मग तिचा रंग कसाही असू द्या, ती गोरी असू द्या, काळी असू द्या, कशी असू द्या, पण तुम्ही
काय
या गोष्टीचा तुम्ही लक्ष देऊन तुम्ही ही गोष्ट ऐकाल आणि फॉलो कराल जीवनात, तर तुम्हाला यशच मिळणार, तुमचं लाईफ डिस्टर्ब होणार नाही.
ते त्यांना काय म्हणजे घ्या भक्त आहे त्याच्यामध्ये चांगलं आहे, परंतु तया चरित्र ऐकू त्या भक्ताचे जे चरित्र ऐकता तेही प्राणाप्रवते आवडते आहे तुमचे
आता कितीतरी ज्योतिषकार सांगायले बघा, यम लोकांचं लग्न यावर्षी 2026 मध्ये झालं पाहिजे, यस लोकांचं लग्न यावर्षी 2026 मध्ये झालं पाहिजे आणि आर व्ही या लोकांचं लग्न या 2026
भक्त
देव भक्तासाठी वेडा झालेला आहे, भक्तासाठी वेडा झालेला आहे.
मध्ये झालंच पाहिजे, अन्यथा 4-5 वर्ष मग यांना लग्नाचे योग येणार नाही.
भक्तासाठी देव वेडा होतो म्हणलं.
तर मित्र हो, ही अतिशय सत्य अशी घटना गोष्ट मी तुम्हाला सांगितली, तर तुम्ही लक्ष देऊन ही गोष्ट ध्यान देऊन करसाल
बरोबर आहे ना? हो, बरोबर आहे. अरे भेटतच नाही ना, काही वाण नाही का?
देवाला आवडत नाही.
अशी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे.
दोन्ही काही वाण आहे का? काय काय हे आहे का, गुन्हा आहे का?
आणि हा व्हिडिओ खास या आजकालच्या मुला मुलींसाठीच मी बनवलेला आहे
ते देवाला
कोणते?
आणि तुम्ही
आवडत नाही ना, ते देवाला आवडत नाही ना तसे.
हो हो, मुखवटे धरून आहेत ना लोक, मुखवटे आहे ना लोक, भोळे बाबडे लोक मुखवटा
ही जे गोष्ट आहे ही पक्की डोक्यात घालसाल आणि आपल्या जीवनासाठी चांगला चांगला जीवनसाथी निवडसाल असं मला वाटते.
बांधतात ना.
आणि हीच माझी भावना आहे.
सत्य लोक
जसा मी दुखावलेला आहे तुम्ही दुखवू नका.
अरे संत पाहिला तर संत मिळाला पाहिजे,
मी चुकीचा निर्णय जसा माझ्या आयुष्यात घेतला तुम्ही कधीही घेऊ नका. चांगल्यात चांगला जीवनसाथी निवडा, ती तुमच्यासोबत जीवनभर राहिली पाहिजे आणि मरेपर्यंत तिने तुमची सेवा केली पाहिजे.
पाहिजे. अनेक जण माणसं
तुम्ही तिची अवश्य सेवा करा.
बोला
स्त्रियांचा आदर सत्कार जरूर करा, कारण स्त्री ही माता असते, बहीण असते, बायको असते,
माझं बोलणं काय बुवा ते देवाने
आणि स्त्रीच देवी पण असते, म्हणून तिचा आदर सत्कार करा, मान सन्मान करा. माझी ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
कुठल्याही गोष्टीला पुरावा तिथे बोलतो ना, समजून घ्या, त्याला पुरावा आहे. तुम्ही दाखवून मी देतो. काहीतरी चालू आहे, काहीतरी बोलून राहिलं. काय काय म्हणजे गुरुदेवानं सांगितलं, शास्त्राने सांगितलं.